हॅलो फ्रेंड्स, नमस्ते विद्यार्थी मित्रांनो. इयत्ता पाचवी नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षेमधील बुद्धिमत्ता या विषयामधील सर्वात महत्त्वाचा घटक आहे तो म्हणजे आरशातील प्रतिबिंब. पहा, या ठिकाणी आरशातील प्रतिबिंब यावरील काही प्रश्न आपण समजून घेत आहोत. पहा, पहिला प्रश्न यामध्ये पहा, आरशातील प्रतिबिंबामध्ये डावी बाजू उजव्या बाजूला जाते, उजवी बाजू डाव्या बाजूला जाते, वरची बाजू वरच असते, खालची बाजू खालीच असते. याच्यावरून समजून घ्यायचं आपल्याला. पहा, यामधील डी, हा डी पहा, हा डी उजव्या बाजूला आहे, तो डाव्या बाजूला जाणार आहे. याच्यावरून पर्याय क्रमांक एक आणि पर्याय क्रमांक तीन हे दोन पर्याय कट होते. मी केवळ डी वरून पाहिलं तर आपल्याला पर्याय कट करता येतात. आता दोन पर्याय कट झाले. आपल्याला जर उत्तराच्या पटकन लगेच जवळ पोहोचायचं असेल तर या उत्तर आकृतीमधला फरक शोधून काढायचा. याच्यामध्ये चाक चक्र आहे त्या ठिकाणीच आहे, डी पण सारखा दिसतोय. डीच्या नंतरचा इथं उभी रेष आहे, इथे एन सारखा आकार आहे. मग आपल्याला प्रश्न आकृतीमध्ये बघायचं की आपल्याला काय हवं आहे, तर प्रश्न आकृतीमध्ये एन सारखा आकार पाहिजे. तो पर्याय क्रमांक दोन मध्ये तो एन सारखा आकार इथे नाही, त्यामुळे उत्तर पर्याय क्रमांक चार येणार आहे. म्हणजे एवढं पाहिलं. पुन्हा मग तुम्ही जर पाहिलं की एच आहे, या ठिकाणी डाव्या बाजूला एच आहे, मग उजव्या बाजूला एच पाहिजे. उजव्या बाजूला एच कुठं आहे? फक्त आणि फक्त पर्याय क्रमांक चार मध्ये. म्हणजे केवळ एच वरून देखील आपल्याला सापडलं असेल, परंतु प्रत्येक वेळेसच आपल्याला जे हवं आहे किंवा जो फरक आहे मेन तोच लक्षात येईल असं नाही. वेगवेगळ्या गोष्टीवरून आपल्याला ते पाहत जावं लागतं, करत जावं लागतं, सोडवत जावं लागतं. चला पुढील प्रश्न पाहूया. पुढील प्रश्न पहा, आपल्या स्क्रीनवर दिलेला आहे. याच्यामध्ये काय बघायचं असतं आता तुमच्या लक्षात यायला लागलेलं आहे की आपल्याला याच्यामध्ये काय बघायचं आहे आणि कशा पद्धतीनं बघायचं आहे, पर्याय कट पद्धत कशी वापरायची आहे ते पहा. सुरुवातीला तुम्ही पहा, हा द चा आकार पहा. हा जो द चा आकार आहे या ठिकाणी जो आतमध्ये दिलेला आहे तो आकार या पद्धतीने आहे. मी याचं आरशातील प्रतिबिंब या पद्धतीने येणार आहे. मग आरशातील प्रतिबिंब त्याच्यावरनं पर्याय कट करा. त्याच्यावरून पर्याय क्रमांक एक सेम टू सेम आहे. पर्याय क्रमांक तीन मध्ये आपल्याला ते वरचं वरतीच पाहिजे, हे पाण्यामध्ये झालं खाली, तर पर्याय तीन कट. आता राहिला पर्याय दोन आणि पर्याय चार, यातला फरक पहा. यातला फरक या रेषांमध्ये, या रेषा या ठिकाणी. मग पहा बरं की डाव्या बाजूला असणाऱ्या या रेषा उजव्या बाजूला जातील, मग उजव्या बाजूला आपल्याला पाहिजेत आणि या ठिकाणी डाव्या बाजूच्या या डाव्या बाजूलाच लांबड्या दिलेल्या आहेत, त्यामुळे हाही पर्याय कट होईल. उत्तर कोणतं येणार आहे? पर्याय क्रमांक दोन येणार. म्हणजे जेव्हा आपण पर्याय दोन कट होतात तेव्हा जर आपल्याला उत्तराजवळ लवकर पोहोचायचं असेल तर त्या उत्तराकृत्यांमधला फरक शोधायचा आणि त्या फरकावरती लक्ष केंद्रित करायचं. चला पुढील प्रश्न पहा. पुढील प्रश्न डोळा पहा, डोळ्यावरनं पहा, तोंडाचा पहा, त्याच्यावरनं पहा. पहा डोळा वरच्या बाजूचा रंगवला आहे म्हणजे वरच्या बाजूचाच राहणार, तो काय खालच्या बाजूचा होणार नाही आहे. त्यामुळं त्याच्यावरून पर्याय क्रमांक दोन कट होईल. याच्यामध्ये पर्याय क्रमांक दोनमध्ये खालचा रंगवलेला आहे. आता पहिला, तिसरा, चौथा वरचा रंगवलेला आहे. आता याचा फरक पाहायचा व नाकामध्ये पाहिलं तर काय कुठे फरक जाणवत नाही आहे. बरं कानामध्ये पहा बरं, हा हा कान हा कान पर्याय क्रमांक चारमध्ये दिलेलाच नाही आहे. आता राहिला पर्याय एक आणि पर्याय तीन. फरक पहा काय जाणवतोय, तोंडामध्ये फरक जाणवतोय, नंतर कानामध्ये पण फरक जाणवतोय. मग आता मूळ आकृतीमध्ये पहा बरं, तोंड आणि कान लक्ष द्या. मग कोणतं येईल पहा बरं, पर्याय क्रमांक एक मधलं कान तोंड वेगळ्या पद्धतीने आहे, पर्याय क्रमांक एक मधला कान वेगळ्या पद्धतीने आहे. तर उत्तर येणारे पर्याय क्रमांक कोणतं येणार आहे? पर्याय क्रमांक तीन उत्तर येणार आहे. ओके, चला पुढील प्रश्नाकडे वळूया आपण. पुढील प्रश्न पहा. पुढील प्रश्नामध्ये आपल्याला काय काय पहा, कोणत्या गोष्टीवर लक्ष दिलं पाहिजे? चौकोनातली तिरकी रेष, तिरक्या रेषेवरून तुम्हाला उत्तर काढता येईल. पहा ही तिरकी रेष या पद्धतीने आहे, ती रेष आरशामध्ये या पद्धतीने होणार आहे. मग या पद्धतीने रेष कोणत्या पर्यायामध्ये पहा, या पद्धतीनं रेष एक दोन तीन मध्ये आहे. पर्याय क्रमांक चार मध्ये त्या पद्धतीनं रेष नाही, पर्याय क्रमांक चार कट झाला. आता पहा उजव्या बाजूला हा नळासारखा हापशाचा जो नळ आहे अशा या तीन रेषा आहेत.
कोणत्या बाजूला आहे? उजव्या. ते आता कोणीकडे येणार? डाव्या बाजूला. ते कोणत्या आकृतीत आहे? फक्त आणि फक्त पर्याय क्रमांक तीन मध्ये. या ठिकाणी पाहिजे, या ठिकाणी नाही आहे, या ठिकाणी पाहिजे, या ठिकाणी नाही आहे. म्हणजे याच्यावरून उत्तर पर्याय क्रमांक तीन येणार आहे. म्हणजे काय बघायचं, कसं बघायचं हे लक्षात घ्या. म्हणजे पहा, अगदी सोपं असतं. पहा, विचार केला तर खूप सोपं आहे. आता या ठिकाणी पहा, या बंद तीन रेषा, म्हणजे मग याच्यामधला फरक वा उत्तर आपलं निघाल तर मग सगळ्या बाकीच्याच गोष्टी जुळतात का, तर मार्क आपले सव्वा जाणार आहे. या ठिकाणी लगेच इथं इथे आहे तीन रेषा, या उभ्या तीन रेषा या जोडलेल्या आहे, नंतर दोन मोकळ्या रेषा, दोन मोकळ्या रेषा आहे. हां, म्हणजे याच्यामधला फरक शोधत गेलं, एक एक गोष्टी पाहत गेलं की आपल्याला उत्तरापर्यंत पोहोचणं खूप सोपं जातं. चला पुढील प्रश्न पहा. पुढील प्रश्न टोपीवरनं पहा, त्या माणसाची टोपी, त्याला गोंडा लावलेला आहे, तो गोंडा पहा, गोंड्यावरनं पर्याय कट करा. चला, हा गोंडा कुणीकडे आहे? टोपीचा गोंडा उजव्या हाताला आहे, आरशामध्ये तो डाव्या हाताला जाणार. त्याच्यावरून पाहिल्या पाहिल्या कोणता पर्याय कट होईल? पर्याय क्रमांक दोन कट होईल, त्याचा गोंडा त्याच बाजूला आहे. आता एक तीन चार फरक काय पहा बरं, गोंड्यावरनं इथं निघतोय पर्याय क्रमांक एक वेगळा निघतोय, कारण दांडी आहे आणि दांडीला मग गोंडा आहे, तो इथं आपल्या टोपीलाच गोंडा लावलेला आहे, म्हणून हा पर्याय एक पण कट होईल. आता राहिला पर्याय तीन आणि चार मध्ये फरक शोधा. काय फरक जाणवतोय? वरच्या टोपीच्या रेषेमध्ये जाणवतोय, टोपीमधली रेष या ठिकाणची वेगळ्या पद्धतीने, प्रश्नाकृती वेगळी, त्यामुळे हा पर्याय चुकीचा येईल. हा, किंवा मग पाहिलं नाक पहा, नाकाचा टी सारखा आकार चिकटलेला आहे, पर्याय तीन मध्ये नाकाचा टी चिकटलेला नाहीये. खाली पाहिलं या ठिकाणची, या ठिकाणी पहा, या ठिकाणी या पद्धतीने असं कट केलेलं आहे. पर्याय क्रमांक चार मध्ये प्रश्नाकृतीमध्ये इथं कट केलेलं नाही, म्हणून पर्याय तीन कट होईल आणि उत्तर येणार आहे पर्याय क्रमांक चार. पहा विद्यार्थी मित्रांनो, खूप सोपं आहे. आपल्या साध्या सोप्या भाषेमध्ये विचार करायचा, साध्या सोप्या भाषेमध्ये समजून घ्यायचं. आपल्या घरच्या वाट्या पा काय काय असे प्रश्न म्हणजे वापरायचं, बाहुली असेल, वाटी असेल, या पद्धतीचे शब्द वापरले म्हणजे आपल्याला लगेच व्यवस्थित कळतं. चला पुढील प्रश्न पाहूया. पुढील प्रश्नाला पहा, ही एक एक गोष्टीकडे पाहायचं. ही आडवी रेष कोणत्या बाजूला आहे? डाव्या बाजूला. कोणीकडे येणार? उजव्या बाजूला. त्याच्यावरनं कोणता पर्याय कट होणार? पर्याय क्रमांक तीन कट होणार, पर्याय क्रमांक चार पण कट होणार.
एक आणि दोन मध्ये ती आडवी रेष बरोबर आहे, एक मध्ये आहे, इथं दोन मध्ये आहे. आता फरक पहा, आता दोन पर्याय कट झाले आपले, तीन आणि चार. आता राहिला पर्याय एक आणि दोन. फरक शोधा, फरक शोधा काय होईल तिथं. या पद्धतीच्या ज्या तिरक्या रेषा असतात, या पद्धतीच्या तिरक्या रेषा या पद्धतीने होतात. मग पहा बरं, या बाजूला आहे तिरक्या रेषा, या पर्याय क्रमांक म्हणजे डाव्या बाजूला असणाऱ्या रेषा उजव्या बाजूला जाणार, त्यामुळे उत्तर पर्याय क्रमांक दोन येणार. पर्याय क्रमांक एक मधल्या रेषा वेगळ्या पद्धतीच्या आहेत, ज्या पाहिजे तशा नाही आहेत, त्यामुळे उत्तर पर्याय एक चुकीचा आहे. उत्तर पर्याय क्रमांक पर्याय क्रमांक दोन येणार आहे. असं एका एका गोष्टीवरती आपण सुरुवातीला हे बघण्याऐवजी जर आपण म्हटलं असतं की या रेषेवरनं बघू, ही रेष उजव्या बाजूला आहे, डाव्या बाजूला जाणार, त्याच्यावरनंही पर्याय तीन आणि पर्याय चार कट झाला असता, एक आणि दोनच राहिलं असतं. मग त्याच्यामधला फरक बघावा लागला असता की या वरच्या दो दोन रेषा पाहिल्या आपण, या वरच्या दोन रेषा, या वरच्या दोन रेषा आहेत त्या वरच्या बाजूला दोन रेषा अशा राहणार आहेत, एक मध्ये वरती दोन रेषा नाही आहेत, त्यामुळे एक कट होईल, उत्तर पर्याय क्रमांक तीन येणार आहे. चला विद्यार्थी मित्रांनो, पुढील प्रश्नाकडे वळूया आपण. पुढील प्रश्न पहा, व्यवस्थित समजून घ्या बाळांनो, अगदी सोपं असतं. विचार केला ना तर हे पैकीच्या पैकी मार्क मिळवतं आपल्याला, अगदी परफेक्ट शंभर टक्के मार्क देणारा प्रश्न आहे. फक्त पाहायचं काय आणि कसं ते पहा. आता हा बाण पाहूया, कोणत्या बाजूला आहे? डाव्या बाजूला. तो कोणत्या बाजूला येणार? उजव्या बाजूला. उजव्या बाजूला बाण कोणकोणत्या आकृतीत नाही, तर पर्याय क्रमांक चारमध्ये उजव्या बाजूला म्हणजे इथे पाहिजे होता, अगदी तो उजव्या बाजूला, म्हणजे हा टिपका डावीकडे आणि बाण उजवीकडे असं पाहिजे होती इथं रचना, इथे बा-, बाण पाहिजे होता आणि इथे टिपका असायला पाहिजे होता. त्यामुळे पहिला चौथा पर्याय कट होतो. आता राहिला एक दोन तीन, फरक काय आहे पहा बरं, सर्वसाधारणपणे टेंटेटिव्ह फरक पहा. चंद्र आहे, खाली गोल आहे, रंगवलेला भाग देखील काही ठिकाणी आहे, काही ठिकाणी नाही आहे. पहा आता ही चंद्र जो आहे ना त्याच्यामध्ये फरक जाणवतोय, या खालच्या रेषांमध्ये तिथं फरक जाणवतोय की आता या ज्या तिरक्या रेषा आलेल्या आहेत, ही तिरकी रेष जी आलेली आहे ही ही चंद्राला चिकटली, जी ही आता रेष या पद्धतीने येणार, या पद्धतीने अशी तिरकी येणार, उभी येणार, या पद्धतीने चंद्राला चिकटणार. कुठे कुठे चिकटली चंद्राला? कोरीवर चिकटलेली आहे. प्रश्न आकृती व्यवस्थित बघा, कुठे चिकटलेली आहे? कोरीवर चिकटलेली, चंद्रकोरी. आता ती रेष चिकटलेली पहा बरं, पहा उत्तर आकृतीमध्ये. आता ही कोरीवर चिकटलेली आहे का? इथं कोरीवर चिकटलेली पाहिजे होती, नाही, म्हणजे हा पर्याय कट. दुसऱ्यामध्ये कोरीव चिकटलेली, तिसऱ्यावरती तशी रेषच नाही, इथं काय झालं आहे? इथे चौकोन झाला आहे, म्हणजे हाही पर्याय चुकीचा आहे. तर उत्तर येणारे पर्याय क्रमांक दोन हे उत्तर येणार आहे. पहा विद्यार्थी मित्रांनो, खूप सोपं असतं, फक्त आपण त्या पद्धतीने विचार करायला हवा, अगदी व्यवस्थित समजतं. आता पहा बाण पहा की आता पहा माणसाचा दोन हात आणि मध्ये मुंडकं आहे ते तसंच राहणार आहे, जवळजवळ सगळीकडे सारखंच आहे, त्याच्यावरनं कुठलं वेगळं निघत नाही. मध्यभागी आहे, फक्त मध्यभागी नसणारा, याच्यावरनं दोन नंबर आणि तीन नंबर माणसावरनं पर्याय कट होऊ शकतो. म्हणजे अडचण नाही आहे तिथं पर्याय कट करायला. जे केवळ माणसावरनं पाहिलं तर मध्यभागी माणूस आहे इथे, इथे मध्यभागी आहे. पर्याय दोनमध्ये तो डाव्या बाजूला सरकलाय, एकमध्ये पण डाव्या बाजूला आहे, म्हणून पर्याय एक आणि दोन कट होते. आता बाण पहा, बाण कसल्या प्रकारचा आहे? हा त्रिकोणीसारखा बाण आहे, कुणीकडे जातो? उजवीकडे जातो. मग उत्तराकृती तो कुठे येणार आहे? डावीकडे येणार. असा त्रिकोणी बाण, त्रिकोणी बाण पाहिजे, असा त्रिकोणी बाण पाहिजे. कुणीकडे जाणारा? डावीकडे जाणारा. मग पहा बरं कोणत्या आकृतीमध्ये? पर्याय क्रमांक चारमध्ये. तीन मधला बाण ज्या पद्धतीनं पाहिजे असा त्रिकोणी तसा बाण नाही, म्हणून हा तीन कट झाला. एक मधला बाण ज्या आणि तो उजवीकडे जाणार आहे, आपल्याला डावीकडे जाणारा बाण पाहिजे, म्हणून पर्याय क्रमांक एक देखील कट होईल. म्हणजे या पद्धतीनं विचार केला तर अगदी पटपट पटपट आपण उत्तराजवळ पोहोचतो, अगदी चांगल्या पद्धतीनं उत्तर आपल्याला समजतात आणि व्यवस्थित सगळ्या गोष्टी कळतात. चला पुढील प्रश्न पहा. हा किलवरचा भाग पहा, किलवरचा भाग किलवर सगळीकडे आहे. टेंटेटिव्ह पाहिला तर कोणताही कट होत नाही. पुन्हा खालची रचना आहे त्याच्यावरती बारकाईनं पाहू. अगोदर पहा मोठ्या मोगम अशा गोष्टी की ज्याच्यावरनं लगेच पर्याय कट करता येतील. हा रंगवलेला भाग पहा, रंगवलेला भाग हा वरचा आहे, वरचा भाग रंगवलेला वरचाच राहणार आहे. पर्याय क्रमांक तीनमध्ये खालचा रंगवलेला आहे, म्हणून पर्याय क्रमांक तीन कट होईल. म्हणजे पर्याय क्रमांक तीन का कट झाला, आलं का लक्षात? ओके. पहा आता उजव्या बाजूचा वरचा भाग रंगवलेला आहे, उजव्या बाजूचा तो डाव्या बाजूचा वरचा पाहिजे, डाव्या बाजूचा वरचा तो फक्त पर्याय एक मध्येच. इथं पहा संपूर्ण डाव्या बाजूचं सगळंच रंगवलं, हे आपल्याला अर्ध रंगवलेलं पाहिजे होतं, त्यामुळे पर्याय दोन कट होईल. पर्याय चारमध्ये काय आहे की आडवं असं रंगवलेलं पाहिजे होतं ना, आडवं वरचं रंगवलेलं. हे काय झाले, दोन भाग केले, पण ज्या पद्धतीनं हवं आहे त्या पद्धतीनं रंगवलेलं नाही, त्यामुळे उत्तर कोणतं येणार आहे? पर्याय क्रमांक एक. आता याच्यामध्ये तुम्ही अजून बारकाईनं म्हणलं तर खालचा भाग बघू शकता की खालचा जो आहे तो भाग पहा, खालचा हा भाग जो आहे हा भाग आतपर्यंत गेलेला आहे. हा हा इथं गेलेला नाही आहे, आतपर्यंत जायला पाहिजे होता, नाही आहे, त्यामुळे हा पाहायला पहिला कट जाता. चौथाही तसा कट झाला असता. राहिला एक आणि तीन. एक आणि तीनमध्ये रंगवलेले भाग बघितले असते की रंगवलेला भाग वरचा आहे आणि इथं रंगवलेला भाग खालचा आहे, म्हणून हा पर्याय कट झाला असता. उत्तर पर्याय क्रमांक एक आपलं आलं असतं. चला पुढील प्रश्न पहा. पुढील प्रश्न हां, या पद्धतीत तिरकी रेषा आहे त्याच्यावरनं कट करा, यसवरनं कट करा, येईल लक्षात. आणि या सरावाच्या गोष्टी डोळ्याने पाहण्याच्या गोष्टी आहेत. पहा या ठिकाणी यसचा आकार पहा. अगोदर तिरकी रेष पहा. तिरकी रेष पाहू आपण. तिरकी रेषी प्रश्नाकृती जर अशी तिरकी रेष असेल तर ती उत्तराकृती आरशातील प्रतिबिंबात अशी होते. याच्यावरनं कोणता पर्याय कट होईल? पर्याय एक पर्याय कट होईल कारण त्यामध्ये उभी रेष आहे. पर्याय क्रमांक तीन कट होईल कारण त्याच्यामध्ये आपल्याला तिरकी रेष पाहिजे, इथं कर्वची रेष आहे. म्हणजे राहिले कोणते पर्याय? पर्याय दोन आणि पर्याय चार. आता याच्यामध्ये पहा, शेवटचं पान आहे. शेवटचं पान कोणत्या बाजूला आहे? हे पान उजव्या बाजूला. आता ते कोणीकडे जाणार आहे? डाव्या बाजूला. म्हणजे उत्तराकृ प्रश्नाकृ डाव्या बाजूला कुठं आहे? डाव्या बाजूला, म्हणजे ते या ठिकाणी येते, म्हणजे या ठिकाणी ते आहे. आणि इथं शेवटचं पान उजव्या बाजूलाच आहे, म्हणजे हे चालणार नाही. इथं सॉरी चारमध्ये बघायला पाहिजे तर ते उजव्या बाजूला इथं, त्यामुळे पर्याय क्रमांक चार पण कट होणार आहे. म्हणजे पर्याय एक आणि पर्याय क्रमांक चार सेम आहे, जसंच्या तसं सेम दिलेलं आहे. त्यामुळं आपल्याला पर्याय क्रमांक फक्त रेष वेगळे आहे, म्हणजे थोडंसं ते हे आहे, म्हणजे फक्त ते फिरवून दिलेलं आहे थोडंसं. हां, म्हणजे इथं उत्तराच्या आपल्याला पा पाहायच्या कुठल्या गोष्टी, तो यस जो आहे, यसचा आरशातलं प्रतिबिंब पहा. मी इथं यसचं दाखवतो आरशातलं प्रतिबिंब काढून. इथे पहा यसचं आरशातलं यस, फक्त यस जो आहे तो या पद्धतीनं येणार आहे. हम्म यसचा आकार तेवढा फक्त ज्या पद्धतीनं आवश्यक आहे त्या पद्धतीनं तो पहा. इथं प्रश्नाकृतीमधला यस पहा आणि उत्तराकृतीमधला यस पहा.
खाली झोपला रूम मध्ये.
मग त्याच्यावरनं पहा बरं, चारवर चारमध्ये पर्यायामध्ये यस आहे का तसा?
तो झोपलाय ना? पाणी
नाही आहे, त्यामुळे चार कट होईल. उत्तर येणारे पर्याय क्रमांक दोन.
जेडाय ना.
चला पुढील प्रश्न पाहूया आपण. पुढील प्रश्नाकडे पुढील प्रश्नाकडे उत्तर जाऊया आपण. पुढील प्रश्न काय आहे?
पुढील प्रश्न, एका एका गोष्टीवरनं पर्याय कट पद्धत वापरा. आता भरलेला गोल आहे तो उजव्या बाजूला आहे, तो डाव्या बाजूला जाणार. पहिला, दुसऱ्या, तिसऱ्यामध्ये तो डाव्या बाजूलाच आहे. चारमध्ये इथे भरलेला पाहिजे होता, त्यामुळे पर्याय क्रमांक चार कट होईल. आता राहिला एक, दोन, तीन मधला फरक पहा. त्रिकोण पहा, हा त्रिकोण सरळ आहे, तो सरळच राहणार आहे. डावीकडे असणारा त्रिकोण उजवीकडे होणार आहे आणि तो इथं खाली जोडलेला आहे, म्हणून हा पर्याय दुसरा पर्याय कट होणार आहे. आता राहिला कोणता पर्याय? एक आणि चार, तीन. एक आणि तीन, एक मध्ये आणि तीन मध्ये त्रिकोणामध्ये फरक जाणवतोय, सरळ आहे तो सरळच राहणार आहे. पर्याय क्रमांक एक मध्ये काय केलाय, तो उलटा दिलाय. उलटा होणार आहे का? नाही होणार, त्यामुळे उत्तर पर्याय क्रमांक एक येणार. या त्रिकोणावरनं पाहिला भरलेला त्रिकोण कुणीकडे होता हो? डाव्या बाजूला होता. तो कुणीकडे येणार? उजव्या बाजूला. त्याच्यावरही पाहिल्या पाहिल्या पर्याय चार कट झाला असता, पर्याय चार कट झाला असता. आता राहिला दोन आणि तीन, याच्यामधला फरक फक्त शोधायचा आहे. ही मध्यभागी चौकोन आहे, तो मध्यभागी चौकोन फक्त पर्याय क्रमांक दोन आणि तीन मधला पर्याय क्रमांक तीन मध्येच येणार आहे. म्हणजे या पद्धतीनं जर आपण उत्तराच्या जवळ जाण्याचा प्रयत्न केला तर आपल्याला उत्तरं पटपट काढता येतात, अगदी व्यवस्थित उत्तरं काढू शकतो आपण. चला पुढील प्रश्नाकडे वळूया. पुढील प्रश्न पहा. आता या ठिकाणचा एका एका क्षुल्लक क्षुल्लक गोष्टी, साध्या साध्या गोष्टी त्याच्यावरनं पर्याय कट करायचे. काही बघितलं तर चालेल, असं काही हेच पाहावं तेच पाहावं असं काही नाही आहे. आता पहा, ही वाटी पहा, कोणत्या बाजूला आहे वाटी? डाव्या बाजूला. येणार कुठे? उजव्या बाजूला. उजव्या बाजूला वाटी कुठं आहे? फक्त आणि फक्त पर्याय क्रमांक चारमध्ये. ओके, म्हणजे आता दुसरं गोष्ट बघू. हे सापडलं सोडून द्या. ही खालचा कुठे आहे? उजव्या बाजूला. येणार कुठं? डाव्या बाजूला. कुठं जाते ते? आता याच्यावरनं पाहिलं, याच्यामध्ये डाव्या बाजूला पाहिजे होतं, हे आपल्याला इथं असं आलं पाहिजे होतं, नाही आहे. तर पहिला पर्याय कट. दोनमध्ये आहे का बघा बरं. दोनमध्ये आपल्याला कुणीकडे पाहिजे होतं ते आकृतीच्या आत जाणार. हे तर कुठं जाते? बाहेर जाते. ते कुठं पाहिजे होतं? असं पाहिजे होतं. त्यामुळे दोन कट होईल. उत्तर येणार आहे तीन आणि चारमध्ये ते सारखंच आहे. वरची वाटी नाही म्हणून पर्याय तीन कट होईल. उत्तर पर्याय क्रमांक चार येणार. हा ज सारखा आकार पाहिला, चमच्यासारखा आकार कोणत्या बाजूला आहे? चमचा वरती, सरळ चमचा कोणत्या बाजूला आहे? उजव्या बाजूला. आता कोणीकडे येणार? डाव्या बाजूला. मग डाव्या बाजूला हा चमचा आहे. उलटा चमचा कुठं आहे?
डाव्या बाजूला. आता कोणीकडे येणार? उजव्या बाजूला. उलटा चमचा. उलटा चमचा एक मध्ये इथं उलटा पाहिजे होता, इथं उलटा पाहिजे होता, इथं उलटा पाहिजे होता, तो फक्त पर्याय क्रमांक चारमध्ये. त्यामुळे उत्तर पर्याय क्रमांक चार आहे. म्हणजे केवळ एकच गोष्ट नाही, आपण अनेक गोष्टी पाहू शकतो आणि अनेक गोष्टीवरून आपण उत्तरापर्यंत पोहोचू शकतो. चला पुढील प्रश्न सोडवा. माझ्या अगोदर तुमचं उत्तर तयार असलं पाहिजे, तुम्ही ते समजून घेतलं पाहिजे, स्पष्टीकरण आपण जे करतोय ते बरोबर आहे का ते पाहिलं पाहिजे. आता पहा बरं याच्यामध्ये याच्यामध्ये एक एक गोष्ट पहा. हे आईस्क्रीमचं हे जे आहे हा आकार कुणीकडे आहे हो? डावीकडे आहे का उजवीकडे आहे? भाषाही वापरायची. डावीकडे आहे का उजवीकडे आहे? डावीकडे आहे. ती कुणीकडे येणार? उजवीकडं. उजवीकडं पाहिजे. मग उजवीकडे इथं आहे का तसा आकार? नाही आहे. त्यामुळे पहिला पर्याय कट. तिसऱ्यामध्ये आहे का? नाही आहे. तिसरा कट. राहिला दोन आणि तीन. आता दोन आणि तीनमध्ये फरक काय आहे पहा बरं. या ठिकाणी ब त्रिकोण तिरक्या रेषा आहेत आणि त्याखाली गोल आहे. इथं तिरक्या रेषा आहेत, इथं गोल नाही. मग आपल्याला गोल पाहिजे का नको? इथं आहे का? इथं तिरक्या रेषा त्याला लगेच लागून गोल आहे का? नाही. त्यामुळे आपल्याला पर्याय चार कट करावं लागेल. उत्तर काय येणार आहे? पर्याय क्रमांक दोन. जे अगदी सोपं असतं, फक्त आपण विचाराची ती दिशा जर ठेवली, आपण विचार ज्या पद्धतीनं करतोय त्याच्यावरती अवलंबून असतं. चला पुढील मांजराचा घ्या प्रश्न. मांजर पहा, मांजर कसं आहे ते. मांजराचा आकार, मांजराच्या आकाराचा चेहऱ्यावरनं पाहिल्या पाहिल्या पर्याय क्रमांक तीन आणि पर्याय क्रमांक चार हे दोन पर्याय कट होतील. आपल्याला ज्या पद्धतीनं पाहिजे त्या पद्धतीनं पर्याय तीन आणि पर्याय क्रमांक चारमध्ये नाही. आता राहिला एक आणि दोन, त्याच्यामध्ये बारकाईनं पहा, लगेच फरक जाणवतोय. या ठिकाणचं जे मांजर आहे आडव्या बाजूने, म्हणजे बा एका बाजूने फोटो काढलाय, पर्याय क्रमांक दोन मधला समोरनं फोटो काढलाय, त्यामुळे दोन चुकीचं येईल. उत्तर पर्याय क्रमांक एक आणि एक, बाकीचे फसवे पर्यायच नाही आहेत. म्हणजे एवढं सोपं हा प्रश्न होता. एवढे सोपे पण येतात बरं का प्रश्न, म्हणजे सगळेच अवघड असतात असंही नाही आहे, काही सोपे प्रश्न देखील असतात. हे सोपे प्रश्न देखील आपल्याला समजून घ्यायचे आहेत. चला पुढील प्रश्नाकडे वळूया आपण. पुढील प्रश्नामध्ये पहा, या पुढील प्रश्नामध्ये एका गोष्टी सगळं पाहायचं नाही. हा उजव्या बाजूला असणारा त्रिकोणी बाण हा डाव्या बाजूला असणार आहे. तो पहिल्या आकृतीमध्ये डाव्या बाजूला काय दि त्रिकोणी बाण आहे का? नाही, म्हणजे पहिला पर्याय कट. दुसऱ्यामध्ये आहे का? नाही, दुसरा पर्याय कट. तिसऱ्या चौथ्यामध्ये आहे. आता तिसऱ्या चौथ्यामध्ये काय हो, याच्या बाजूला, या बाणाच्या बाजूला दोन गोल गोलाचे बाण आहेत. इथं गोल आहेत पहा, हे गोल आहेत. मग आपल्याला गोल असणारे पाहिजे, ते कुठं आहे? पर्याय क्रमांक चारमध्ये. इथं काय, इथं एक बाण आहे आणि एक गोल आहे, त्यामुळे पर्याय क्रमांक तीन देखील आपल्याला चालणार नाही. मी केवळ वरच्या बाणाच्या याच्यावरून आपण पाहिलं. आता हे असं जर आपण केवळ त्याच्यावरनं पाहिलं असं नव्हे. आता जर दुसरे बाण पाहिले आपण, दुसरे की हे दोन बाण आहेत असे येणारे, ते असे होणार आहेत, दोनच बाण असणार आहेत. मग याच्यावरनं पहिला पर्याय कट होईल, तिथं तीन आले ताडवे तिरके बाण. आणि मग या पद्धतीची रचना या पद्धतीनं ज्या पद्धतीनं पाहिजे त्याच्यावरती पहा, दोनमध्ये जसे तसेच आहे, दोन कट होईल. बाणाचे आपल्याला आकार पहा असे खाल वरून खाली आलेले पाहिजे तिरके, हे इकडं उलटे आले. आता राहिलं तीन आणि चार, त्याच्यामध्ये पहा बरं त्या बाणाचा वरच्या बाजूला उजव्या बाजूला वरती कसला आहे, त्रिकोणी बाण आहे भरलेला उजव्या बाजूला. तो आता कोणीकडे येणार, डाव्या बाजूला त्रिकोणी बाण वरती, तो पर्याय चारमध्ये. म्हणजे या पद्धतीनं तुम्ही जर पाहिलं तर आपण लगेच पटकन उत्तरापर्यंत पोहोचू शकतो. अगदी साध्या सोप्या भाषेमध्ये प्रत्येक गोष्ट आपल्याला कळू शकते. फक्त आपल्याला विचार जी करण्याची पद्धत आहे ती खूप महत्त्वाची. एकदा तुम्ही माझ्या पद्धतीनं विचार करायला लागला ना की हे प्रश्न तुम्हाला अगदी व्यवस्थित समजणार आहेत आणि उत्तर अगदी पटपट पटपट निघणार आहे आणि परफेक्ट उत्तर येणार आहे. पहा, सगळ्या गोष्टी नाही पाहायचं, एक गोष्ट फक्त पहा, एका एका गोष्टीवरनं पर्याय कट करत जावा. पहा या ठिकाणी मी काय पाहतोय, भरलेला टिंब कुठं आहे, वरती, तो वरतीच राहणार आहे, तो वरतीच राहणार आहे. इथं भरलेला टिंब पाहिजे, मग हा पहिला पर्याय कट. इथे जो पाहिजे पहा, इथं गुणिलेचं सारखं चिन्ह पाहिजे होतं, म्हणजे आतला चौकोनाच्या आतलं, आणि इथं टिंब असायला पाहिजे होता, तो नाही आहे म्हणून दुसरा पर्याय कट. आता तिसरा चौथा आहे. आता जेव्हा दोन पर्याय कट झाले तेव्हा जर आपल्याला उत्तरापर्यंत लगेच जर पोचायचं असेल तर त्याच्यामधले फरक शोधायचे, फरक शोधायचा काय आहे तो फरक. पहा, आडव्या रेषाचा, आडव्या रेषाचं या ठिकाणी आहे त्रिकोण आणि इथं तिरक्या रेषाचा वरचं फक्त वरचं पहा, इकडे आडव्या रेषेचं कोणत्या बाजूला आहे, डाव्या हाताला, ते कुणीकडे येणार, उजव्या हाताला. कोणत्या पर्यायात आहे, पर्याय क्रमांक तीन मध्ये. उत्तर पर्याय क्रमांक तीन येणार आहे. म्हणजे पर्याय चार मध्ये वरती आडव्या रेषा दिलेल्याच नाही. अजून पाहिलं तर व खालच्या बाजूला आडव्या रेषा कुठं आहेत, उजव्या बाजूला आहेत, कुठं आता होणार, डाव्या बाजूला. हे फक्त पर्याय क्रमांक तीन मध्येच आहे. म्हणजे या पद्धतीनं उत्तरापर्यंत आपण पटपट पटपट पोहोचू शकतो आणि लगेच उत्तर आपल्याला येऊ शकतात. चला पुढील प्रश्न घ्या. पुढील प्रश्नामध्ये पहा, पुढील प्रश्न, यामध्ये कोणतीही गोष्ट पहा, असं काही हेच पहा ते पहा असं नाही माझं म्हणणं.
सगळ्यांच्या आवडीचा सगळ्यांच्या आवडीचं पिक्चर लावा, बिग
पहा जे आहे एक एक सोपं जे आहे ते बघायचं. आता जे आहे तो कुठे आहे, कोणत्या भागात आहे?
मराठी सगळ्यांच्या आवडीचं लावा, त्याच्यावर.
डाव्या बाजूला. तो कुणीकडे येणार? उजव्या बाजूला जे, उजव्या बाजूला जे, उजव्या बाजूला आहे का इथं जे? नाही. इथं आहे का उजव्या बाजूला जे? कसा पाहिजे? हा जसा आहे तसा दिला आहे, म्हणजे हा पर्याय कट होईल. तो फक्त पर्याय क्रमांक तीन मध्येच आहे जे, त्यामुळे उत्तर पर्याय क्रमांक तीन येणार आहे. बाकीच्याकडं काय बघायची देखील गरज नाही. डाव्या बाजूचा जे उजव्या भागामध्ये. आता एखाद्या जेच्या ऐवजी स्वस्तिक बघितलं. आता हे स्वस्तिक पहा, स्वस्तिकची पहिली रेष पहा, वरची रेष कुणीकडे गेली? उजवीकडे. म्हणजे आता वरची रेष कुणीकडे जाणार? डावीकडं. मग डावीकडे आहे का वरची रेष? आहे. इथं स्वस्तिक आहे का? नाही. इथे स्वस्तिक आहे का? नाही. इथे स्वस्तिक आहे का?
साऊथचे पिक्चर आवडतात.
पहा, सॉरी सॉरी पहा, हे स्वस्तिक कुठं जाते पहा,
विलनला मुठी मारले
एक मिनिट. हे स्वस्तिक कोणत्या भागात आहे? उजव्या भागात आहे. म्हणजे आता कुठल्या भागात येणार आहे? डाव्या भागात. म्हणजे या भागामध्ये स्वस्तिक असायला हवं, स्वस्तिक या भागामध्ये असायला हवं. मग आहे का इथं? नाही. म्हणजे पहिला पर्याय कट होईल. आता इथं स्वस्तिक आहे, वरची रेष कुणीकडे गेली आहे? उजवीकडे गेली, म्हणजे वरची रेष कुणीकडे पाहिजे? डावीकडे पाहिजे. त्यामुळे हाही पर्याय चुकीचा. आता इथं उजवी वरची रेष पहा, स्वस्तिकची गेली डावीकडे. म्हणजे या गोष्टी पाहिलं की पर्याय क्रमांक तीन येतो. इथं स्वस्तिक पाहिजे होतं, ते स्वस्तिक नाही आहे. म्हणजे या पद्धतीनं आपण उत्तरापर्यंत अचूक वेळेत, कमी वेळेत आणि अचूक उत्तरापर्यंत पोहोचू शकतो. धन्यवाद मित्रांनो, भेटू पुढील भागामध्ये पुढील घटक घेऊन. धन्यवाद.